का निवडला, कोण्या निमित्ताने निवडलेला आहे? इथं चार दिवस झाले भागवत सप्ताहाचा पारायण चालू आहे. आज भगवान श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे, बरोबर आहे? आणि इथं आमचे हरिभक्तीपरायण रमेश महाराज बंडे आडवीरकर, एकनाथ महाराज बंडे यांच्या अमृतमय तुल्यवाणीतून आपण श्रीमद भागवत कथा ऐकत आहात. आणि भागवत असं आहे की ज्याने आपल्या जीवनामध्ये कसं मरावं हे भागवत शिकवते, कसं जगावं हे रामायण शिकवते. आणि तेच आमचे महाराज आपल्याला गेले चार दिवसापासून सांगत आहेत. विठ्ठल विठ्ठल. आणि त्या भागवतामध्ये आजची जी सेवा आहे, चौथं पुष्प माझ्या वाटेला आलेलं आहे. आणि या चौथ्या पुष्पामध्ये काय सांगायचं आहे, अभंग काय सांगते, तुकोबाराय म्हणतात, साधावया भक्ती काज नाही लाज धरित. जर भक्तीचा काज सामान्य साधायचा असेल तर त्याला लाज मी धरत नाही, असे तुकोबाराय म्हणतात. पण आता मुलांना मुलींना कुणाला जरी म्हटलं की चला किर्तन ऐकायला जाऊ, म्हणता घरीच तर किर्तन ऐकविते, भरपूर किर्तन आहे टीव्हीवर याच्यावर, त्या ऐकल्यानं पोट भरते. परंतु जो आनंद भागवताच्या मंडपात येतो तो घरात येतो का? येत असेल तर हात वर करा. नाही. माता भगिनी वृद्ध, हा आमचा आमच्या बरोबर असलेले आमचे आजोबा आहे, त्यांचे कितीतरी अभंग पाठांतर आहे. काय गरज आहे इथून येऊन उभं राहायची? पण नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी,
नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी,
ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी.
नाचू कीर्तनाचे रंगे. असे नामदेव बाबा म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. काहून घरात बसून लावता नाही येत काय? नामदेव महाराज काय येडे होते काय? नामदेव बाबा तर म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. जर कीर्तनाच्या रंगात नाचला तरच ज्ञानाचा दीपाचा उदय होत असतो. पण मग त्याकरता कुठं जावं लागेल? हरिकीर्तनात जाऊन बसावं लागेल, भागवत सप्ताहामध्ये जाऊन बसावं लागेल. बसूनच महाराजला दृष्टांतामध्ये काय सांगितलं ते ध्यानात नाही ठेवायचं, पण सिद्धांत काय सांगितला तो सोबत आणायचा आहे. आम्ही मात्र नेमकं काय करतो, महाराज आपल्या लक्षात येण्याकरता दृष्टांत देऊन देऊन आपल्याला कथा सांगतात. आता साधावया भक्ती काज नाही लाज धरित. आता इथं महिला आहे, म्हातारी आहेत, आजोबा आहेत, आजी आहेत, सर्व आहेत. आता साधा वय पाणी पाणी भरणं माहित होतं की पहिल्या बायाले अळावर गेलं की पाणी भरावं लागेल, बरोबर आहे? मग पाणी भरल्या काढल्यानंतर उघड्या घागरीवर टाकायचे की घागरीत अंदर टाकायचे? पा बोलतात त्या, बोललं तर आनंद वाटते की नाही पुढे सांगायला? आ आज टाकायला टाकावं लागेल. पण एका आजीबाईनं गंमत अशी केली की ते वरूनच टाकत जाय पाणी. जरा भरान पाणी प्यायला गेले की म्हणे त्यात पाणी सापडतच नाही. मग आता वरून टाकल्यावर पाणी होईल काय? नाही. मग तसं प्रपंचात राहत असताना काय करा, भक्ती साध्य करा. मग ती कशी होईल? संतांच्या संगतीमध्ये, भगवंताच्या भक्तीमध्ये. मग आता भगवंताची भक्ती कशी करायची? तुम्ही आम्ही म्हणा आम्ही रोजच कीर्तन ऐकतो, सकाळपासून लावून दिलं की संध्याकाळ काय लोक मग टेन्शन नाही, बरोबर आहे की नाही? बोलत जा काहीतरी, बोललं की मग आनंद वाटते कीर्तन करायला, चांगलं वाटतं कीर्तन. पण त्याच्यामध्ये आपण कितीतरी आपले कामं करून घेतो, बरोबर आहे? लावून दिलं की आपलं आपलं सकाळचं जे काम आहे, धुणं भांडी स्वयंपाक वगैरे वगैरे काय आहे, मग त्यात लक्ष आहे काय? नाही. मग त्यात लक्ष राहण्याकरता काय करावं लागेल? हरी प्राप्तीची उपाय धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय.
हरी प्राप्तीची उपाय धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय.
हरी प्राप्तीचे उपाय,
प्राप्तीचे उपाय,
हरी प्राप्तीचे उपाय,
उपाय,
प्राप्तीची उपाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय.
हरी प्राप्तीची उपाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय.
ओ हरी प्राप्त करून घेण्यासाठी संतांचे पाय धरावे लागतील. संतांचं ऐकून ऐकून नाही होणार, मग संतांचे पाय धरावेचे आहे ना, तर कुठं जावं लागेल? भागवत ऐकण्याकरता. हे सर्व लोक कशाकरता बसली तर ऐकण्याकरता. कारण भागवतामध्ये सर्वात पहिली जी भक्ती आहे ती कोणती सांगितली? श्रवणम कीर्तनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. कारण शेवटची भक्ती सांगली. आत्म्याचं निवेदन नंतर होत असते, परंतु पहिले श्रवण करावं लागेल. पण श्रवण करण्याकरता आता काही लोक मोबाईलमध्ये काही आलं की ते बघत बसतात. मग काही श्रवण केल्याने होईल काय? मोबाईलमध्ये काय नाही येत आता मला सांगा. जे ऐकावं नाही ते ऐकावं लागते, जे पाहावं नाही ते पाहावं लागते. बरं आता हात वर करा की नुसतं चांगलीच गोष्ट येते का मोबाईलमध्ये? नाही येत. मग त्यातली चांगलीच गोष्ट घेतो का आपण? घेतली असती तर कीर्तनात येऊन बसायचं का नसतं. विठ्ठल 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 हरी. आता कीर्तनाला बरेच दिवस झाले, बाई किर्तन कसं करते, येते की नाही बाईले, बाई विसरून गेल्या का, म्हणजे ही शंका. कारण लाज भय शंका दुरविला मान, पण हे लोक त्याकरता नाही आले बरं काय, हे खरे किर्तन ऐकणारे आहेत. विठ्ठल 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 तुकोबाराय म्हणतात, जाणे भक्तीचा दिवा तोची दैवाचा पुतळा. कारण माझी या जातीचे मज भेट कोणी, माझी या जातीचे मज भेट कोणी,
माझी जातीचे मज भेट कोणी, माझी जातीचे मज भेट कोणी,
माझी या जातीचे मज भेट कोणी, माझी या जातीचे मज भेट कोणी,
माझी जातीचे मज भेट कोणी, माझी जातीचे मज भेट कोणी.
आवडीची धानी प्रेमावया, आवडीची धनी फेडावया,
आवडीची
आ माझी जातीचे मज भेट कोणी, माझी जातीचे मज भेट कोणी.
माझी जातीचे मज भेट कोणी, माझी जातीचे मज भेट कोणी.
ओ तुकाराम म्हणतात माझ्या जातीचे मज भेट कोणी, आवडीचे धनी फेडावया. आता आमचा इथं आवडता विषय कोणता आहे? टाळकऱ्याचा, वारकऱ्याचा, कीर्तनकाराचा, माळकऱ्यांचा आणि हरिकीर्तन ऐकणाऱ्यांचा कोणता विषय आहे? इथं जात कोणती आली? इथं जात फक्त एकच आहे, कोणता? वैष्णव तो मनोदया, याला वैष्णव म्हणतात. ह्या आबाजींच्या सोबत आम्ही किती वर्ष राहिलो पण अजून मला नाव माहित नाही. पण कशा करता चेहरा ओळख कशाला पाहण्यासाठी आले ते फक्त आज किर्तन ऐकू पाहिजे, कारण आज आहे उद्या नाही. काय भरोसा आहे? क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. कोणाच्या हाती आहे जन्म मरण? कोणाच्या हाती आहे हो बा? आमच्या तुमच्या हाती जर असतं तर मग तर वाईट झालं असतं, परंतु त्या गोष्टी भगवंताच्या. हा जाण हा भक्तीचा जिव्हाळा आहे, हा कळवळा आहे, येतो हिताचा कळवळा आणि याच्यातच हित आहे आपलं. कशात हित आहे? तुम्ही आम्ही म्हणाल मोबाईल पाहिल्यानं आमचं हित होईल, त्याच्यात तर सगळ्या गोष्टी आहे, पण होत नाही. हित असेल तर आपलं हित ज्याला आपल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या, आपल्या हिताचा जो जागरण कर जागे व्हा, उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. आणि त्याच करता हा अभंग निवडला कोणता? साधा वया भक्तिकाज नाही लाज धरित. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, भक्ती साध्य करून घ्यायची असेल ना तर याच जन्मात साधा. आळव कुत्र्याच्या जन्मात गेल्यानंतर, मांजरांच्या जन्मात गेल्यानंतर भक्ती साध्य होईल काय? लोक म्हणतात काय करा आता आमच्या गिरणीला या तुम्ही आरतीच्या वेळेस कुत्रेच आरती करता, माणसं करत नाही. कारण एवढा गोंगाट होते त्या कुत्र्यांचा की असं वाटते आरती चालू नाही आता, हे कुत्र्याचं भुकणं चालू आहे. परंतु आपल्याला जर भगवंतामध्ये तल्लीन व्हायचं असेल, त्याची भक्ती साध्य करून घ्यायची असेल तर भक्ती करा. मग कशी करा? ते म्हणणार कशी करायची भक्ती? अंतकरणापासून भगवंताला शरण जाणे, भगवंताचं नामस्मरण करणे हीच भक्ती आहे. कारण रात्रीन दिवसा रात्रंदिवस आम्हा युद्धात उभा राहायचं म्हणता आम्हाला युद्धाचा प्रसंग होता तरी सुद्धा आम्ही भक्ती सोडली नाही. परंतु आपल्याला जर भक्तीमध्ये विलीन व्हायचं असेल तर संसारी संसार सोडायची गरज नाही. असूनही संसारी जीव वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. मग त्या करता महाराजांनी भागवत सांगितलं, त्यांचं भागवत आहे का? मग कितीही सांगितलं आणि काहीही केलं त्याला काही अर्थ नाही. एक मान माणसाला सांगितलं का हो महाराज, चालता चालता तुम्ही या प्रेत जात होतं आणि चालता चालता त्या माणसाने धडक दिली त्या प्रेताला सायकलवाल्याने आणि ते पडलं. आजूबाजूचे लोक म्हणाले तुम्हाला एवढंही नाही काय की या शवाला तुम्ही खाली पाडलं. तो म्हणे जो मेला जो आहे खाली पडलेला आहे तो माझ्याशी बोलत नाही, तुम्हाला काय घेते नाही. मग तशी त्याला जर कळलं असतं की आपण मेलेल्या माणसाला पाडलं, तशी तुमची आमची रीत संसारात राहून झालेली आहे. कशी काय करतो आपण? ल्यावे खावे बरे असावे सदैव हेची करी हा हो संसाराची तुमची आमची माया कुठपर्यंत. पण तुकोबारायांचं तसं नव्हतं. कसं होतं? तुकोबाराय म्हणत आमचे कुत्रे घरं राखतात. कुत्रे घरं राखीती कोणाचं? तुकोबारायांचं. सामान्य संत नव्हते तुकोबाराय. आणि तेच तुकोबाराय म्हणतात साधा अवया भक्तिकाच नाही लाज धरीत. आता आम्हाला अर्ध्याच घंट्यात डुकल्या येऊन राहिल्या, याच्या पुढचं किर्तन सांगायची गरज नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, भागवतामध्ये आज काय झालं? आता भागवत ऐकलं सर्वांना, मला सांगा, मला काही भागवत माहित नाही, सांगा बरं, सांगता येईल का? का कोणतरी म्हणते का नुसतं की कृष्णाचा जन्म झाला? किती हारेल गोष्ट आहे हो बा. सांगा, कृष्ण जन्माला आले, मग काय केलं हो त्यांनी गोकुळात? कृष्ण गोकुळी जन्मला दृष्टा थरकांप सुटला. कारण कृष्ण गोकुळात आल्यानंतर काय झालं? दृष्टांना थरकाप सुटला. आणि तुमच्या आमच्यामध्ये दृष्ट म्हणजे कोण? हे आपले सहा शत्रू कोणते? लोभ, मद, मत्सर, वैर, गैर, काय असेल नसेल ते. हे उंदीर आपल्या आपले बाहेर जर पाळायचे असेल तर आपल्याला संतांच्या संगतीत जावं लागेल. आता संतांची संगत मग कुठे मिळेल? तुकोबाराय म्हणतात संत एवढे सामान्य आहे का तुम्हाला येता जाता भेटेल?
कोणाच्याही भेटीला गेल्यानंतर काय तर आम्ही इथं गेलो म्हणून आम्हाला संत भेटले, तिकडे गेलो ते महाराज भेटले, इकडे गेलो हे महाराज भेटले. वरी मुक्ताबाईचा म्हणतात वरी भगवा झाला नामे अंतर्वशक आहे. माझी वाणी नाही, कुणाची आहे? वरी भगवा झाला नामे अंतर्वश केला कामे त्याला म्हणू नये साधू. मग कुणाला म्हणा? आता हाच तर मोठा प्रॉब्लेम पडला आधी. कुणाला साधू म्हणायचं या जगात? कुणालाच म्हणू नका, कारण ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण अनन्य होता या शरण. ग्रंथांमध्ये देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. असे संत जिथं भेटले असतील आपल्याला त्या संतांना शरण जा. आणि म्हणून या संता अखंड भजावे त्यांच्या चरणी व्हावे दिन सदा. अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात महाराज,
साधावया भक्ती काज, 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 साधावया भक्ती काज.
नाही लाज
नाही लाज
साधावया
चरण जावे, ऐसी आसी चरण जावे, ऐसी आसी चरण जावे, ऐसी आसी चरण जावे.
साधावया भक्तिकाच नाही लाज धरित. तुकाराम म्हणतात लाज भय शंका दुरविला मान. ज्यांच्या शंका दूर गेल्या तोच भक्ती साध्य करू शकतो, तोच कीर्तनात येऊन बसू शकतो, किर्तन ऐकू शकतो, किर्तन सांगू शकतो. पण वक्ता सुद्धा समोरचे व्यक्ती किती आनंदाने किती उत्साहाने ऐकतात त्याच्याकडे बघत असतो. आणि ते ते आत्म्या जेवढं आपल्या अंतःकरणातलं ज्ञान आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतो. पण आता ज्ञान घ्यायला कोण तयार आहे का? माझ्यापेक्षा बाबा जास्त हिंडतात, त्यांना विचारून घ्या. ज्ञान घ्यायला कोणी तयार नाही. देव घ्या फुका, देव घ्या फुका, तुकाराम महाराज सांगूनच राहिले, लोक ऐकूनच राहिले, पण सुधरलं कोणी नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नाही महाराज, अंदरचा जेवढं सखोल ज्ञानही नाही ते सांगावं लागत नाही. कशा करता? कारण ज्ञान घेण्यासाठी कोणी बसलंच नाही. कशा करता बसलं? कोणी चूक काढण्याकरता बसलं, कोणी कशा करता बसलेले आहे तिथं? काही लोक नुसतं कीर्तनातून गेले की कीर्तनात काय झालं, त्यांना आपल्या उद्धारासाठी काय सांगितलं महाराजांनी ते त्यांच्या लक्षात बसत नाही. मग कशा काय बसते? हे रिकाम्या गोष्टी सांगू द्या ना, त्याच्या डोळ्यावर झोपही येत नाही. नाही, कारण हे किर्तन आहे. हे कीर्तनामध्ये एकच सांगावं लागते. काय सांगावं लागते? हरी कीर्तनी. किर्तन कोणाचं आहे? हरीचं. नामस्मरण कोणाचं आहे? हरीचं. इथं गाणारे, ऐकणारे, बसणारे हे कोण आहे? हरीचे दास. मग इथं को काय सांगावं लागेल? कीर्तनच सांगावं लागेल आणि कीर्तनच ऐकावं लागेल. म्हणून झोपीला सुद्धा बाजूला सारलं पाहिजे. कधी? बरं, आता मला एक सांग, सकाळी पासून संध्याकाळ लोक तुम्ही सर्वच काही कामं करतात, देवामध्ये किती वेळ घालवतात? कोणी आहे का एखादा घंट्यावाले की एक तास पाय एकही आहे का बाबा मागे एकही हातवर करत नाही, कारण कोणी बसतच नाही एक तासभर. विठ्ठल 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 बसू शकत नाही एका ठिकाणी. काहून? तुम्ही म्हणाल बाई आम्हाला काय कामं नाहीत काय? कामं सर्वायलेच आहे, बसू नका. नामदेव महाराज, एकनाथ महाराज म्हणता एका ठिकाणी बसल्यानं होत नाही, पण काय करा, बैसोनी एकांती. एकांती कोणाला बसवा? या चित्ताला बसवा आणि भगवंताचं नामस्मरण करा. मग कसं करा? तुम्ही आम्ही सकाळी कधी देवपूजेला बसले ना, त्या दोन तीन वेळात दूध कधी गॅसवर ठेवेल असलं आणि देवपूजा कधी चालू असली, बाई ते दूध उतू जाईन पाहिजे, बाई तो चहा उतू जाईल, व माय पहिले देऊन आणून घे, एक तर चहा पिऊन घे, पण नाही जमणार. जमते का विचाराय माऊल्यांना?
कारण ते घर आहे, हा आनंद घरी नाही, म्हणूनच ते किर्तन भागवत ठेवतात लोक. आमचे मामा संतोष वाडेकर त्यांचा दोन तीन वेळा फोन येऊन गेला, या या, परंतु तरीसुद्धा ज्या वेळेस दिवसाची कथा यायची असेल, किर्तन यायचं असेल त्याच दिवशी येते. आम्ही किती आमच्या अंतःकरणातून म्हटलं की आम्ही किर्तन केलं पाहिजे, असं झालं पाहिजे, परंतु भगवंताच्या हाती आपल्या हाती काय काही काहीच गोष्टी आपल्या लोक म्हणतात मी हे करीन, मी ते करीन, मी मग म्हणता हो तो असं म्हणत होता आणि पानाले चुना लावता लावता गेला. तर कसं करा मग? तुमच्या हाती होतं काय? नाही होतं. मग तुमच्या आमच्या हाती काहीच नाही, तरी काय म्हणतात हे माझं ते माझं, संसार माझा, मुलगा माझी, मुलगी माझी. मग याच्यात राहून राहून आपल्याला भक्ती साध्य करता येईल का? हो येते. तुकोबारायाने कुठे साध्य केली? प्रपंचात राहूनच केली. ज्ञानोबांनी कुठे केली? हो, ज्यांना अन्न खायला अन्न अन्न करता करता कुठे गेले? भिक्षा सुद्धा लोक देत नव्हते, तरी सुद्धा ज्ञानियांचा राजा बनले, जगाची माऊली बनले. कोणा सामर्थ्याने? आईच्या उपदेशाने त्यांनी जगावरती ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहून ठेवला. जाऊ द्या, हरिपाठ तरी कोणाचा कुणा कोणाचा पाठ हातवर करा बरं आधी. हे हे इकडले तिकडले टाळकरी वगैरे हे सोडून कुणाचा हरिपाठ पाठ आहे? आहे का नाही? आता बघा हसून उत्तर देतात की नाही, कारण हरिपाठासारखं सामर्थ्य कशात. हरिपाठ तरी म्हणत झाले द्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोणा घरी. दुसरं कोणतं? बाया मळता मळता म्हणता काय पाप केलं व माय मी, आणि मला अजून देव उचलत नाही, कसा उचलीन आजीबाई, रात्री दिवसा संसार केला. पण संसार आम्ही करून राहिलो, संसार संतांनी सुद्धा केला, पण त्यांच्या संसारात आणि तुमच्या संसारात आपल्या संसारात एवढाच फरक राहिला. कोणता? आपण तो लावून घेतला, संतांनी अंगाला लावला नाही. संतांनी सांगितलं चिंतन करा चिंतन करा, पण आपण काय करतो? चिंताच करतो. कशाची? संध्याकाळ झाली की स्वयंपाक करा, सकाळ झाली की धुणं धुवा, स्वयंपाक करा. पण कोणी एक तास भगवंतामध्ये घालत, पण घातला पाहिजे. कशाकरिता? व या पहिली गोष्ट, या भारतामध्ये जन्माला येणं एवढं कठीण आहे, पण आपण भारत भूखंडावर जन्माला आलेलो आहे. दुसरी गोष्ट, मानव देहात जन्माला आलेलो आहे. भक्ती कोणी करू शकणार नाही. हो काय सांगा, तुमच्या आधी नाही बरं, पण दुसऱ्या गावले कधी गेलं कीर्तनात म्हणाला विठोबा रखुमाई म्हटलं की नाही, टाळ्या वाजवा. आखरी आखरी सांगा लागतं की दुसऱ्या जन्मात आपल्याला वानर व्हावं लागेल बरं. मग त्या कुठे हात मोकळे सोडून टाळी वाजवतात. पण इथं मला आनंद वाटतो थोडासा, कारण लहान लहान मुले ज्याले टाळ नाही वाजवायला ते सुद्धा उभे आहेत इथं.
मग हे अशी जनजागृती जर आपल्याला करायची आहे, मायबापच मोबाईल घेऊन बसतात तर मुलांनी काय करायचं? मग मुलांवरती संस्कार दिवसांदिवस संस्कार हे लुप्त होत चालले. कशामुळे, कोणामुळे होत चालले? या संतांना लोक काय म्हणतात, काय तो साधूबा सांगून गेला, लेकरं असेच करतात, व माय करू दे, तुझ्या लेकाचा उद्धार होईल. हा नाही, एका बाईले तीन चार पोरं होती, ते म्हणाली एक इंजिनियर आहे, एक डॉक्टर आहे, एक वकील आहे आणि चौथा काय तर त्या साधूबाच्याच नांदी लागला. साधूबाच्या काय नांदी लागला, रात्री दिवसा त्या बुवाच्याच माग माग माग. पण एकदा त्या साधूबाच्या जीवनामध्ये काय अडचणी आहे त्या जाऊन बघा, त्या समजेन तुम्हाला. तोपर्यंत नाही. कोण्या गावला गेलं आम्हाला ते माना, कारण संतांना मान अपमानाची काही गरज नसते. म्हणूनच म्हणतात संत नवती जगा मानसाच्या सारिके. हा फरक आहे संतांमध्ये आणि माणसांमध्ये. आणि तुम्हा आम्हाला फक्त नाशिकला कोणा गावला कधी गेला कोणी कधी नाही बोललं तर म्हणता पाय हो तिच्या घरी गेलो आणि ते काय आपल्याशी बोलली, तिच्याशी बोलायलाच गेलतो का आपण? आपण आपलं कर्तव्य करण्यासाठी गेलतो, असं काहून नाही आच आचरणात आलं. म्हणून संस्कार जर लुप्त व्हावे, होऊ नये असं वाटत असेल तर मायबापांनाच मोबाईलच्या दूर राहा, पहिली विनंती माझी. आणि दुसरी विनंती, ज्या घरात आईने वडील तर बरं बाप बापाकडे इथलं काम एवढं मोठं काम आहे, कारण सर्व संसाराचा भार हा कोणाकडे असते, वडिलांकडे असते. पण आईने तरी संस्कार द्या मुलाला. मग म्हणता पाय आमचा मुलगा असा झाला, असा निघाला, लाता मारते, ढमकळ करते. अरे आहे, आपण संस्कार सुंदर दिले असते तर आपल्याला आज ह्या अवस्था आल्या नसत्या. आज आपण कीर्तनामध्ये भगवान बालकृष्णाचं चरित्र आता उद्याच्या कथेमध्ये ऐकणार आहोत, आहे की नाही महाराज? उद्याच्या कथेत बाल श्रीकृष्णाचं चरित्रच नका ऐकू तर त्यांचे गुण सुद्धा घ्या. कोणते गुण घेता? काही काय काही तर लोक तोंडावर म्हणतात आम्हाला, काय तुमचा कृष्ण लबाड, चोऱ्या करणारा. आमच्या कृष्णानं चोऱ्या जरूर केल्या, पण कोणाच्या? चित्त चोरी येले नंदाच्या नंदाने, चित्त चोरी येले नंदाच्या नंदाने.